नमस्कार, मी अनुजा राणे आपलं राणे किचनमध्ये स्वागत करत आहे आणि आज आपण गणेश चतुर्थी विशेष रेसिपींना सुरुवात करणार आहोत. आज आपण करणार आहोत डार्क चॉकलेटपासून MODAK. डार्क चॉकलेट आणि खोबऱ्याची चव, त्याच्यासाठी तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. डार्क चॉकलेट मोदकांसाठी लागणारं साहित्य हे आहे डार्क चॉकलेट, हे आहे खोबऱ्याचं किस, ड्रायफ्रूट्स, साजूक तूप आणि कंडेन्स मिल्क. गॅसवरती मी हे पाणी गरम करत ठेवले आहे. त्याच्यावरती आता हा बाउल ठेवून घेऊया आपण आणि हे डार्क चॉकलेट किसलेलं आपण त्याच्यात टाकून मेल्ट करून घेऊया. हे आता मेल्ट झालेलं आहे हव्या त्या प्रमाणात. ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपण मेल्ट करून घेऊया आणि थोडं थंड होण्याकरता ठेवूया. आणि आपण आता ह्याच्यासाठी आतमध्ये भरायचं सारण बघूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही टाकू शकता. आता मी ही कढई गरम करत ठेवते. त्याच्यामध्ये आपण आता हे थोडंसं साजूक तूप टाकून घेऊया. गरम झालेली आहे. आणि हा खोबऱ्याचा किस त्याच्यामध्ये आपण थोडासा ढवळून घेऊया. हे ढवळून घेतलंय मी. त्याच्यामध्ये आपण आता लो फ्लेमवरतीच मंद आचेवरती आपण असं ढवळून घेऊया, कारण का तो किस लागू शकतो ना. तर मी थोडा गॅस कमी करते त्याच्यामध्ये, कारण का तूप बंद केलाय मी गॅस. त्याच्यामध्ये आता आपण कंडेन्स मिल्क टाकूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आता गॅस लावलेला आहे मी परत आणि आता मी परत ढवळून घेते, म्हणजे एक जीव झालं पाहिजे हे. तुम्ही नुसते ड्रायफ्रूट सुद्धा टाकू शकता त्याच्यामध्ये.
आता हे थंड करून घेऊया आपण. गॅस बंद करते. थंड झाल्यानंतर आपण MODAK तयार करून घेऊया. आता आपण हा मोदकाचा साचा घेतलाय. बाजारात कुठेही तुम्हाला इझिली अवेलेबल होईल. आणि आपण त्या प्रत्येक कोण्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया, जेणेकरून ते इझिली निघू शकतात. थोडंसं लावून घेतलेलं आहे. आता आपण हे चॉकलेट आहे ना, ते प्रत्येक मोल्डमध्ये टाकून घेऊया. तुम्हाला हवे असतील तर मोठ्या साईजचे तुम्ही सुद्धा घेऊ शकता. आता आपण सगळे मोदकचे हे भांडी मोल्ड भरून घेऊया. आपण आता टॅप करून घेऊया. आता आपण हे फ्रीजमध्ये 10 मिनिटं सेट करून घेऊया. आता हे मस्त सेट झालेले आहेत, आपण काढून घेतलेत आणि त्याच्यामध्ये आता हे खोबऱ्याचं सारण केलंय ना आपण, ते टाकून घेऊया. सेट करून घेऊया. त्याच्यावरती ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया आपण एक एक.
आता आपण पुन्हा हे सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता हे आपले MODAK सेट झालेले आहेत आणि आपण आता ते काढून घेऊया मोल्डमधून. एक्स्ट्राचं आपण काढून टाकूया, सगळे काढून घेऊया. अशा प्रकारे आमचे हे डार्क चॉकलेट मोदक रेडी आहेत, गणपती विशेष स्पेशल. तुम्हाला आमची RECIPE कशी वाटली हे तुम्ही आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.